नमस्कार, ओम काळेश्वरी. मी Guruvary Prashant Bhau Gaikwad. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की हे बघा, ही देवीची बॉडी असते फायबरची, त्याला हे पॅडिंग केलं जातं, टावेल आणि छानसं असं दोरा वगैरे बांधून छानसं सेप दिला जातो. पॅडिंग यासाठी केलं जातं की देवीचा सेप व्यवस्थित छान दिसावा, सोबत की ज्यावेळेस आपण साडी वगैरे नेसतो तिच्या निऱ्या व्यवस्थित आल्या पाहिजे, तिचे जे प्लेट्स असतात ते व्यवस्थित आले पाहिजे. म्हणून आपण काय केलं जातो की टाचण्या वगैरे आपण टोच टोचावे आणि व्यवस्थितपणे तो सेप देण्यासाठी हा पॅडिंग केला जातो, हा उद्देश असतो. परंतु या मागचा उद्देश काय काय जण अफवा पसरवण्यासारखं पसरवतात. असंच एक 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 जण माझ्या इथं आला होता बघा बघण्यासाठी, तर त्यांचे गुरु ऑफ झाले होते, म्हणजे एक्सपायर झाले होते. त्यामुळे ते एकाकडे महाराजाकडे गेले होते. ते महाराज म्हणाले तुमच्या घरात असं प्रॉब्लेम आहे, देवी मध्येच तुम्हाला काहीतरी अं, देवीला बांधी करून आणलेलं आहे, ती बांधी सोडावं लागेल म्हटले. मग त्यावेळेस त्यांनी न कळत सांगितले की नाही, आमच्या गुरुनी आम्हाला देताना असं पॅडिंग टा टावेल वगैरे बांधून आणलेलं आहे. मग त्यावेळेस तो महाराज त्यांच्या घरी गेला आणि अक्षरशः देवी त्यांनी खाली उतरवली. त्याच्यानंतर देवीला अशी कात्रण लावली, म्हणजे जी साडी असते ना ती साडी कापली गेली आणि सोबत देवीची साडी कापून त्याच्यानंतर हा जो पॅडिंगचा प्रकार असतो, जो आपण पॅडिंग करतो, त्याने अक्षरशः कात्रीने सगळं काढलं हे आणि ते जे टावेल आपण गुंडाळले ते सुद्धा काढून त्यांनी काय केलं होतं ते अक्षरशः जाळण्यात आलं. त्याचे त्यांनी त्या लोकांना असं सांगितलं की बाबा हे जे गुरुनी बांधलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला देवी बांधून आणली, गुरु तुम्ही गेनमा करताना तुमच्या गुरुनी येताना देवी बांधून आणली, त्यामुळे तुमच्या घराचं वाटोळ झालेलं आहे, घरात प्रॉब्लेम झालेला आहे असं सांगितलं. आणि त्या लोकांनी सुद्धा त्यांच्यावरती विश्वास ठेवला. परंतु काय झालं, त्यांनी विश्वास ठेवल्यामुळे देवीची विटंबना झाल्यामुळे अजून त्यांच्या घरात असे भरपूर प्रॉब्लेम्स येत गेले. बघा शेवटी आहे ना, जीवनात संघर्ष असतो, जीवनामध्ये देवदेवतांना संघर्ष आलेला आहे, तर आपण पण आपण तर मानवी जीवन आहे, तर संघर्ष चढ उतार तर हे येणारच. याचा असं सर्व दोष देवाकडं घालायचा नसतो. पण मी त्या महाराजांचं नाव मी काय याच्यामध्ये मेन्शन करणार नाही किंवा सांगणार नाही, परंतु असं कुणाला सांगण्यात आलं म्हणजे चुकीच्या पद्धतीने मार्ग पसरवण्यापेक्षा एक दैविक आणि सात्विक पद्धतीने मार्ग केलेला हा चांगला. मी असं सांगितलं की जे पॅडिंग केलंय त्याच्यामध्ये तुमच्या येताना गुरुनी तुमची गादी चालू नये, तुमची भरभराटी होऊ नये म्हणून बिब सुया वगैरे असं काहीतरी बांधून, परत तुम्हाला सांगतो सुपर वगैरे असं बांधून असं आणलेलं आहे. बघा एक तर सांगायचं म्हणलं की कुठलाही गुरु असू दे, कुठलेही काय असू दे, तो कुठलाच गुरु तुमच्या शिष्याचं किंवा कुठल्याही आपल्या होणाऱ्या शिष्याचं तो कधी वाईट चितत नसतो, कुठलाही गुरु असू दे. आणि देवी देताना तो कुठलाही एवढं श्रेष्ठ नसतो की आपण देवीला बांधू किंवा आपल्या काळूबाई आपल्या साक्षात आदिमायाशक्तीला बांधू, हे असं कुठंच लिखित नाही आणि कुठलाच गुरु कुठलाच माणूस देवाला बांधू बांधू शकत नाही. पण हे सांगताना चुकीचं सांगितलं गेलं, कुठलाही गुरु हा शिष्याचं आपलं भलंच पाहतो, त्यामुळे ते गुरुने देताना सुद्धा त्याला चांगल्या उद्देशाने दिला असेल, परंतु या महाराजांनी जाऊन चुकीचं पसरवलंय. मी एवढंच सांगेल, अशा प्रकारे चुकीची माहिती पसरवण्यापेक्षा देवतांचा चांगला आणि छान प्रकारे कसा प्रचार होईल आणि देवाचं सत्पण कसं लोकांना कळेल हा विचार बाकीच्यांनी केला पाहिजे. बस मी एवढंच सांगेल. आणि व्हिडिओमध्ये जर एखादा शब्द जर चुकीचा वाटल्यास ते क्षमा असावी. ओम काळेश्वरी.